नमस्कार बालमित्रांनो, वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन आयोजित घरातच सुरू झाली ऑनलाईन शाळा. आजचा आपला 128वा दिवस आणि 128व्या दिवसाच्या चौथ्या सत्राला आपण सुरुवात करत आहोत. आज आपण शिकणार आहोत चौथीचा परिसर अभ्यासाचा इतिहास विषयाचा पाठ दक्षिणेतील मोहीम. आजच्या आपल्या मार्गदर्शक शिक्षिका आहे श्रीमती विजया चतुर लिलके मॅडम. मॅडम या प्राथमिक विद्या मंदिर भगूर या ठिकाणी कार्यरत आहेत, जिल्हा नाशिक. मॅडम ह्या अतिशय उपक्रमशील शिक्षिका म्हणून त्यांची ओळख आहे. आपल्या शाळेमध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणे, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये मुलांना मार्गदर्शन करून त्यांचे यशस्वी गुणवत्तेत रूपांतर करणे, त्याचबरोबर मॅडम यांनी मागच्या वर्षी नवोपक्रम या स्पर्धेत देखील सहभाग घेतला होता आणि त्यांना नगरपालिकेचा आदर्श शिक्षिका पुरस्कार देखील मिळालेला आहे. शाळेमध्ये त्या वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतात. मुलांचे वाढदिवस असो, सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, रांगोळी, चित्रकला आणि त्याच पद्धतीने मुलांना गुणवत्ता वाढीसाठी कशा पद्धतीने योगदान देता येईल, आजच्या कोरोना कालावधीमध्ये देखील ऑनलाईन ऑफलाईन कशा पद्धतीने मुलांचं शिक्षण सुरू राहील यासाठी सदैव प्रयत्नशील असणारं व्यक्तिमत्व आज आपल्या समोर आलेलं आहे. मी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या पाठाला सुरुवात करावी. मॅडम, आपण सुरू करूया पाठ.
धन्यवाद सर.
मॅडम, सुरू करूया आपण.
हो हो, धन्यवाद सर. सुरू करू का?
सुरू करा मॅडम, सुरू करा.
धन्यवाद. बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आज या ठिकाणी प्रथमतः मी वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन यांचे धन्यवाद आहे की या ठिकाणी त्यांनी मला पाठ घेण्याची संधी उपलब्ध दिली करून. घरातच सुरू ऑनलाईन शाळा अंतर्गत मी आज आपल्या समोर इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास 2चा घटक शिकवणार आहे. 6 जून 1674 रोजी शिवरायांनी रायगडावर स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. शिवराय राजे झाले. त्यानंतर त्यांनी स्वतः राज्याभिषेक केल्यानंतर स्वराज्याची घडी पण त्यांनी व्यवस्थित बसवली. पण त्यांना एकच चिंता सतावत होती, ती म्हणजे औरंगजेबाला तोंड द्यायचं कसे. म्हणजेच जर आपल्याला औरंगजेबाला तोंड द्यायचं असेल तर दक्षिणेकडे आपला एखादा चांगला असा एक ठिकाण पाहिजे की जेणेकरून मजबूत ठिकाण असं पाहिजे की जेणेकरून आपल्याला औरंगजेबाशी चांगल्या प्रकारे युद्ध करता येईल. आणि त्यासाठी महाराजांनी दक्षिणेवर स्वारी करण्याचं ठरवलं आणि याचीच माहिती आज आपण दक्षिणेतील मोहीम या पाठातून पाहणार आहोत. पुढे पाहूया सर, PPT.
राज्याभिषेकाचा सोहळा पार पडला, पण हा आनंद काही काळ टिकू शकला नाही, कारण राज्याभिषेकाच्या काही अल्पावधीतच 17 जून 1674 रोजी मासाहेब या मरण पावल्या. खरं तर शिवाजी महाराजांच्या या खूप मोठा आधारस्तंभ होता. स्वराज्यातील सर्व प्रजेचा मोठा आधार होता शिवराय, पण शिवरायांचा आधार होते मासाहेब. या त्यांच्या जीवनातील खऱ्या अर्थाने मार्गदर्शक आणि गुरु होत्या. ज्यावेळेस त्यांनी स्वराज्य स्थापना केली, त्यांनी त्यांच्या आईच्या प्रेरणेने रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली आणि स्वराज्य स्थापना केली. त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक युद्ध करताना आपल्या आईचा सल्ला घेतला, पण आईच्या मृत्यूमुळे ते अतिशय दुःखी झालेले होते. परंतु दुःख करत बसणं हे त्यांना शक्य नव्हतं. मग त्यांनी आपले दुःख आपल्या मनाशी धरून पुन्हा स्वराज्य चालवण्याचं त्यांनी ठरवलं. महाराजांनी महाराष्ट्रातच सर्व प्रांतामध्ये स्थिरता आणलेली होती, शांतता निर्माण केली होती. त्यांचे लक्ष होते दक्षिण प्रांतावर. दक्षिण प्रांतातील कर्नाटकावर त्यांनी प्रांतावर स्वारी करण्याचा निश्चय केला. त्यावेळेस संपूर्ण दक्षिण भारत कर्नाटक म्हणून ओळखला जातो. यात सध्याच्या भारतातील कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू यांचा समावेश आहे. यावर आदिलशाहीची सत्ता होती, पण शिवरायांना आदिलशाहीची काही भीती वाटत नव्हती, कारण की आदिलशाही त्याच मोडकळीस आलेली होती. आदिलशाहीमधील काही सरदार जे होते हे मुघलांना जाऊन मिळालेले होते. त्यांना भीती होती ती फक्त दिल्लीचा औरंगजेब. हा औरंगजेब हा शिवरायांच्या सत्तेवर नजर ठेवून होता आणि तो संधीच पाहत होता की कधी मी या सत्तेवर आक्रमण करेल आणि यांचा पूर्ण मराठ्यांचं जे महाराष्ट्रातलं जे राज्य आहे शिवरायांचं हे मी नष्ट करेल. त्यासाठी त्यांनी मग काय केलं की आता आपल्या या दक्षिणेमध्ये एखादं काहीतरी असं चांगलं असं आपलं एक ठिकाणी ठिकाण झालेलं पाहिजे, मजबूत असं ठिकाण झालं पाहिजे, म्हणून त्यांनी दक्षिणेत स्वारी करण्याची त्यांनी ठरवली, तयारी केली. दक्षिणेमध्ये मजबूत एक ठाणं असावं. त्यांनी मग त्या ठिकाणी गोळकोंड्याची मदत मागली. मग गोळकोंड्याचा कुतुबशहा याची भेट घ्यायचं त्यांनी ठरवलं. पुढचं आहे गोळकोंड्याची भेट. शिवरायांनी कर्नाटकात जाण्यासाठी शिवराय निघाले. गोळकोंड्याचा अबुल हसन कुतुबशहा याने त्यांना भेटीचे आमंत्रण दिले होते. तेव्हा प्रथम कुतुबशहाच्या राजधानीला भेट देऊन मग पुढे दक्षिण दिग्विजयासाठी पुढे जायचे अशी त्यांची योजना होती. अबुल हसन कुतुबशहा याने त्यांना भेटीचे आमंत्रण दिले. तेव्हा प्रथम कुतुबशहाच्या राजधानीला भेट देऊन मग दक्षिण दिग्विजयासाठी निघावं असं शिवरायांनी मनामध्ये ठरवलं होतं. गोवळकोंडा हीच कुतुबशहाची राजधानी. कुतुबशहाने महाराजांच्या स्वागतासाठी खूप तयारी केलेली होती. भेटीसाठी खास तंबू उभारलेला होता. पण शिवराय जेव्हा राजधानीमध्ये येऊन दाखल झाले, त्यांचे दर्शन घेण्यासाठी दुतर्फा म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनेक त्या ठिकाणचे लोक येऊन उभे राहिलेले होते आणि शिवरायांच्या पराक्रमाची पराक्रमाची गाथा त्यांच्यापर्यंत पोहोचलेली होती आणि त्या पराक्रम, ज्या पराक्रम असे करणारे महात्मे आहेत त्यांच्या दर्शनासाठी सर्व जनता शिवरायांच्या स्वागतासाठी रस्त्याच्या दोन्ही कडेने फुलांचा वर्षाव करून त्यांचं स्वागत करत होतं. त्यांच्या पराक्रमाच्या बातम्या देशामध्ये चौकडे पसरलेल्या होत्या. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फटफजिती आणि आग्र्याहून सुटका या रोमहर्षक प्रसंगाची हकीकत पूर्ण देशभरात पसरलेली होती. त्यामुळे तिथे प्रचंड असं शिवरायांचं स्वागत झालं. घराघरातून लोक महाराजांवर फुलांचा वर्षाव करत होते. लोकांचे स्वागत स्वीकारून महाराज कुतुबशहाच्या दरबारामध्ये आले. कुतुबशहाने त्यांचं कौतुकाने त्यांचं स्वागत केलं. त्याने महाराजांसाठी खास त्यांच्याबरोबर त्यांच्यासाठी तयार केलेल्या सिंहासनावर आपल्या बरोबरीने बसवलं. त्याने महाराजांचा सत्कारामध्ये कशाचीही कमतरता भासू दिली नाही. आणि स्वागत सत्कारामध्ये स्वीकारल्यानंतर शिवराय आता मात्र आपल्या कर्नाटकाच्या मोहिमेवर निघाले. पुढचा किल्ला आहे जिंजी किल्ली जिंकली. शिवराय कुतुबशहाचा स्वागत सत्कार घेऊन पुढचा किल्ला जिंकण्यासाठी निघाले, तो म्हणजे जिंजीचा किल्ला. शिवराय पूर्व किनाऱ्यावर असलेला चेन्नईच्या दक्षिणेस जिंजीचा किल्ला आहे. हा रायगडाप्रमाणेच अतिशय प्रचंड आणि मजबूत असा किल्ला आहे. हा त्यांनी त्या जिंजीच्या किल्ल्याला पूर्ण वेढा दिला. दक्षिणेतील स्वराज्यातील एक मजबूत ठाण त्या ठिकाणी तयार झालं आणि शेवटी त्यांनी तो किल्ला जिंकला. नंतर त्यांनी वेल्लूरचा किल्ला, या वेल्लूरच्या किल्ल्याला वेढा दिला. वेल्लूरचा किल्ला सुद्धा हा अतिशय प्रचंड आणि बळकट असा किल्ला होता. कित्येक दिवस, कित्येक महिने वेढा घालूनही हा किल्ला काही शिवरायांच्या ताब्यामध्ये येत नव्हता. तेव्हा त्यांनी वेल्लूरच्या डोंगरावरून शिवरायांनी त्या किल्ल्यावर तोफांचा मारा केला आणि हा किल्ला शेवटी त्यांनी सर केला. त्यांनी कर्नाटकातील एकूण 20 लक्ष उत्पन्नाचा प्रदेश आणि कित्येक छोटे मोठे किल्ले जिंकत शिवरायांनी शेवटी दक्षिणेमध्ये आपलं एक मजबूत असं ठाणं निर्माण केलं. शिवरायांनी फक्त दक्षिणेमध्ये किल्ला जिंकणं किंवा एक मजबूत ठाणं निर्माण करणं हाच त्यांचा उद्देश नव्हता. त्यांचा एक उद्देश अजून एक होता, तो म्हणजे त्यांचा सावत्र भाऊ व्यंकोजीरावांची भेट घेणं. व्यंकोजी हा कोण आहे? तर हा व्यंकोजी हा शिवरायांचा सावत्र भाऊ. त्यांनी आपला सावत्र भाऊ व्यंकोजी राजे यांना भेटीसाठी बोलवलं. खरं तर तो शिवरायांवर नाराजच होता आणि तो नाखुशीने शिवरायांना भेटायला आला. महाराजांनी त्याचा योग्य असा सत्कारही केला, त्याची खूप समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी व्यंकोजीने स्वराज्यामध्ये सहकार्य करावं अशी त्यांनी त्यांना गळय घातली. पण व्यंकोजी राजांना ते काही मान्य नव्हतं. जेव्हा ज्या वेळेस शहाजी राजांनी बंगळुरूमध्ये आपलं राज्य स्थापन केलं, त्यातला काही भाग खरं त्यांनी शिवरायांना द्यायला हवा होता, पण त्यांनी काही दिला तो काही त्यांना तो त्यांनी तो ताबा काही दिला नाही. पण शिवरायांची इच्छा होती की या व्यंकोजीने आपल्या स्वराज्य का आपण जे हाती घेतलेलं स्वराज्य स्थापनेचं कार्य आहे या कार्यामध्ये सहकार्य करून आपल्या कार्यामध्ये हातभार लावावा. पण हा व्यंकोजी काही न सांगता, महाराजांना एक कसल्याही गोष्टीची खबरदारी न करता एक दिवस तो तंजावरला निघून गेला आणि उलट त्या व्यंकोजीने आपल्या सैन्यासह शिवरायांच्या सैन्यावर हल्ला केला. पण तेव्हाही महाराजांच्या फौजेने त्यांचा समाचार घेतला आणि व्यंकोजीचा शेवटी पराभव केला. आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे महाराजांना खूप वाईट वाटलं होतं, पण त्यांनी व्यंकोजीरावाची समजूत घातली आणि त्यांना काही प्रदेश त्या ठिकाणी त्यांनी दिला. जिंजीच्या दक्षिणेतील काही भाग प्रदेश हा त्यांनी व्यंकोजींना देऊन टाकला. त्यांची पत्नी दीपाबाई हिलाही महाराजांनी चोळी बांगडीसाठी कर्नाटकातील काही थोडा प्रदेश त्यांनी हा दिला होता. महाराजांनी व्यंकोजीरावांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी खडसावून लिहिलं की परक्या शत्रूंचा भरोसा करू नये आणि आपला पुरुषार्थ गाजवावा. पण कर्नाटकातील विजय मिळवून महाराज पुन्हा रायगडावर परतले. या दक्षिणेतील मोहिमेच्या दगदगीमुळे शिवरायांना थोडीशी दगदग जाणवत होती, त्यांची तब्येत थोडी खालावली होती. पण अशा वेळेस शिवरायांच्या जंजिरावर त्यांना सिद्धी विरुद्ध आरमारी मोहीम काढावी लागली. यावेळेस महाराजांचे वय 50 वर्षाचे झालेले होते. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली आणि स्वराज्य स्थापन केलं. त्यांनी 30-35 वर्ष सतत कष्ट केलं आणि त्यांनी कोणत्याही प्रकारची विश्रांती नाही घेतली. आज 50व्या वर्षी त्यांची थोडीशी तब्येत खालावलेली होती, त्यांना विश्रांती कधी मिळाली नाही. पुढचा घटक बघूया. रयतेचा वाली गेला. अखेरीस तारीख 3 एप्रिल 1680 या दिवशी सर्वांना दुःख सागरात लोटून शिवरायांनी जगाचा कायमचा निरोप घेतला. रयतेचा वाली गेला. आपल्या हयातीत महाराजांनी केवढ्या घडामोडी केल्या. जबरदस्त शत्रूंना नमवून महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. पण अखिल भारतामध्ये महाराजांच्या कार्याला तोड नव्हती. महाराज असे थोर महार असे राष्ट्रपुरुष झाले. पुढे आता या ठिकाणी आपण स्वाध्यायाकडे वळूया. या ठिकाणी जर तुम्ही या ठिकाणी नकाशा आहे, या नकाशामध्ये शिवाजी महाराजांनी आपलं हिंदवी स्वराज्य कसा प्रसार केलेला होता भारतामध्ये या ठिकाणी नकाशाच्या रूपाने दिसतोय आपल्याला. बघा या ठिकाणी जो लाल रंग आहे, या लाल रंगामध्ये शिवाजी महाराजांनी केलेला प्रसार केलेला स्वराज्य दिसतंय. त्यानंतर जो निळ्या पिवळ्या रंगात दिसत आहे त्या ठिकाणी तंजावरचे राज्य म्हणजे व्यंकोजी राजे जे आहे, हे व्यंकोजी राजांचं राज्य या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर जो राजकीय पिवळ्या रंगामध्ये राजकीय सत्ता दिसत आहे आणि किल्ले पण या ठिकाणी त्यांनी जे जे जिंकलेले किल्ले आहे त्या किल्ल्यांच्या चिन्हाने या ठिकाणी किल्ला आपल्याला दाखवलेला आहे. या ठिकाणी आपला पाठ या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण स्वाध्यायाकडे वळूया. या ठिकाणी रायगडावरील चित्र दाखवले जे आहे, या ठिकाणी रायगडावर शिवरायांची समाधी आहे.
ज्यावेळेस शिवाजी महाराज मरण पावले त्या ठिकाणी त्यांची रायगड समाधी बांधलेली आहे. आजही असंख्य विद्यार्थी या ठिकाणी सहलीच्या निमित्ताने या समाधीला भेट देतात. स्वाध्याय बघूया या ठिकाणी. प्रश्न पहिला असा आहे की रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय दिलेले आहे, तो योग्य पर्याय निवडून तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर लिहायचंय. पहिला, व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील टिंबटिंब जहागिरी सांभाळून होते. तर त्या ठिकाणी व्यंकोजी राजे हे दक्षिणेतील बंगळुरूची जहागिरी सांभाळून होते. दुसरा प्रश्न, सॉरी तंजावरची जहागिरी सांभाळून होते. दुसरा प्रश्न, कुतुबशहाची टिंबटिंब ही राजधानी होती. कुतुबशहाची जिंजी ही राजधानी होती. पुढचा प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. शिवरायांचा व्यंकोजी राजांची भेट घेण्यामागे कोणता हेतू होता? शिवरायांचा ज्यावेळेस शिवाजी महाराज दक्षिणेतील मोहिमेमध्ये गेले त्यावेळेस त्यांनी व्यंकोजी राजांची भेट घेतली. त्यांची भेट घेण्यामागचा त्यांचा कोणता हेतू होता? तर शिवरायांनी व्यंकोजी राजांना त्यांची भेट घेऊन त्यांनी आपल्या स्वराज्याच्या कार्यासाठी मदत करावी असा त्यांचा उद्देश होता, म्हणून शिवरायांनी व्यंकोजी राजांची भेट घेतली. पुढचा प्रश्न, शिवरायांनी व्यंकोजी राजांना कोणती गळ घातली? आपण जे स्वराज्य स्थापन केलेलं आहे या स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये व्यंकोजी राजांनी आपल्याला सहकार्य करावं या हेतूने ही गळ शिवरायांनी व्यंकोजी राजांना घातलेली होती. पुढे पुढचा प्रश्न आहे, कारणे लिहा. शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यामध्ये घेण्याचे ठरवले. शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यामध्ये घेण्याचे ठरवले. मुघलांचे संकट, त्याचं उत्तर असं आहे की ज्यावेळेस मुघलांचे संकट स्वराज्यावर आले तर दक्षिणेत एखादे मजबूत ठाणं असावं असा विचार त्यांच्या मनामध्ये आला, म्हणून त्यांनी दक्षिण आपल्या ताब्यामध्ये घेण्याचं ठरवलं. की ज्यावेळेस त्यांना माहित होतं की आता आपल्याला आदिलशहाची पण भीती नाहीये, पण जो दिल्लीचा औरंगजेब आहे हा औरंगजेब आपल्या राज्यावर कधीही आक्रमण करून आपलं हे करू शकतो. मग त्यांनी ठरवलं की आता आपण दक्षिणेमध्ये आपलं असं एक मजबूत ठाणं बनावं, यासाठी त्यांनी दक्षिण आपल्या ताब्यामध्ये घेण्याचं ठरवलं. पुढचा प्रश्न असा आहे की शिवरायांनी व्यंकोजीरावांना समजुतीची पत्र पाठवली. खरं तर व्यंकोजीराव हा शिवरायांचा सावत्र भाऊ होता. कर्नाटकाच्या मोहिमेच्या काळात त्यांनी भेटीला त्याला बोलवलं होतं, पण व्यंकोजीराज हा काही काळ शिवरायांबरोबर सोबत राहिला, पण एके रात्री तो महाराजांना न सांगता निघून गेला. त्यांनी शिवरायांच्या उलट त्याने शिवरायांच्या फौजेवर हमला केला आणि शिवरायांना या गोष्टीचं खूप वाईट वाटलं, म्हणून त्यांनी व्यंकोजी राजांना समजुतीची पत्र पाठवली.
धन्यवाद. या ठिकाणी आजचा आपला दक्षिणेतील मोहीम हा पाठ संपला आहे असं मी जाहीर करते. आणि सर्वात महत्वाचं, वेद न्यूज यांनी जी मला वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन अंतर्गत मला पाठ घेण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. खूप सुंदररित्या आपण दक्षिणेतील मोहीम, त्यामध्ये शिवाजी महाराजांना दक्षिणेतील ठाणं का महत्वाचं होतं, कुतुबशहाची मदत कशी होणार आहे आणि वेलूर किल्ला ताब्यात घेणं देखील कसं महत्वाचं होतं, या सर्व दक्षिणेतील मोहिमेचा उत्कृष्ट पद्धतीने मुलांना समजावून सांगत हा इतिहास मुलांसमोर आज मांडला. आपले वेद झेडपी लाईव्ह एज्युकेशन परिवारातर्फे खूप खूप आभार आणि आजचं आपलं हे चौथं सत्र या ठिकाणी समाप्त होतोय. धन्यवाद. धन्यवाद मॅडम.